पाकिस्ताननं आपल्या भारतातील जे काही निरपराध पर्यटक काश्मीरमध्ये गेले होते 22 एप्रिलला आणि त्यांचा त्या तिथील त्या लोकांनी आपल्या पर्यटकांवर अमानुष गोळीबार करून त्यांची हत्या केली. आणि म्हणून आपल्या देशातील जे सैन्य आहे, सीमेवर जे सैन्य काम करतं, या सैन्याचा मनोधैर्य वाढण्यासाठी संपूर्ण भारत देशातील जनता एकत्रित आहे अशा प्रकारचा संदेश देण्यासाठी आम्ही उद्या 18 तारखेला तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या तिरंगा यात्रेमध्ये भारतीय जनता पार्टीचा गमछा नसणारे, बिल्ला नसणारे आणि कुठे झेंडाही नसणारे, फक्त तिरंगा ध्वज घेऊन सकल समाज रस्त्यावर उद्या येईल. आम्ही उद्या मामा चौकापासून राम मंदिरापर्यंत या तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये राष्ट्रभक्तीपर गीतं होतील आणि निश्चितच मोठ्या संख्येनं संपूर्ण जालनेकरांना जालना महानगरातून आणि जालना ग्रामीणमधून आम्ही सर्व जनतेला आवाहन केलेलं आहे की आपण मोठ्या संख्येनं या यात्रेमध्ये सहभागी व्हावं. आपल्या देशाच्या सीमेवर लढलेले माजी सैनिक हे सुद्धा मोठ्या संख्येनं उद्या या तिरंगा यात्रेमध्ये सामील होणार आहे. या यात्रेमध्ये अनेक मान्यवर सुद्धा यात्रेमध्ये सामील होतील. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या यात्रेत सामील व्हावं.